नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. खासदार शरद पवार यांच्यावर आमदार महेश शिंदे यांची पुन्हा एकदा जोरदार टीका. घटनाबाह्य काम करण्यामध्ये खासदार शरद पवार यांचा मोठा हातखंडा आहे. ते अनेक घटनाबाह्य काम करत आले आहेत. मारकडवाडीच्या मतपत्रिकेवरील मतदानाच्या विषयातून पुन्हा ते एकदा घटनाबाह्य काम करून आपल्या मुलीला मुख्यमंत्रीपदी आणता येते आहे का याची चाचपणी करत आहेत, असा थेट आरोप कोरेगावचे महायुतीचे आमदार महेश शिंदे यांनी केला. मुंबईच्या विधानभवनाच्या प्रांगणात रविवारी दुपारी 3 वाजता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मारकडवाडी विषयावरून खासदार शरद पवार यांच्यावर थेट टीका केली. रयत शिक्षण संस्थेची घटना बदलून आपल्या मुलीच्या ताब्यात ही संस्था देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, असा आरोप करत त्यांनी खासदार पवार यांच्यावर टीका केली. मंत्रिमंडळ विस्तार या विषयावर बोलताना त्यांनी मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मोठे नेते निर्णय घेतील असे सांगून टाकले.
ती गोष्ट पाहिजे असेल, जर त्यांना जर जनतेतून मिळू शकत नसेल तर ती कशी घ्यायची हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते केविलवाणा प्रयत्न करतायत.